हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण बनवणार चिंगल्या, म्हणजे छोटी कोली चिंगल्या बोलतात. हे बघा, आज हे आपण बनवणार आहे. हे बघा, छोट्या छोट्या असतात त्या. त्या थोड्याशा आपण साफ करून घेऊया, नंतर तुम्हाला मी दाखवते. हे अशी साफ केली मी. साफ करायला खूप वेळ जातो, कारण ही खाडीतली असते, पण चवीला खूप छान असते. हे बघा, ह्याच्यात छोट्या पण भेटतात, मोठ्या पण भेटतात. एखादा मासा, एक मासा पण होता छोटा, मळ्यातला मासा बोलतात त्याला, तोही होता त्याच्यामध्ये. खूप चवीला छान लागतं, खूप म्हणजे खूपच छान लागतं चवीला. आता आपण याची फोडणीची तयारी करूया. मसाल्याचं वाटण दाखवते तुम्हाला मी. आता याचं आपण वाटण काढून घेणार आहे. या सुक्या मिरच्या घेतल्यात मी. आपल्याला जसं तिखट पाहिजे तसं मिरच्या घ्यायच्या. आता ह्या थोडा दमट आहेत, म्हणजे फ्रीजमध्ये होता म्हणून थोड्याशा मी आधी त्या बारीक करून घेते. आता ह्याच्यात आपण हे मिरच्या बारीक करून घेतल्यात. त्याच्यामध्ये 4-5 लसूण, लसूण व्यवस्थित घ्यायचा चांगली, 4-5 लसूण, थोडीशी हळद घेऊया. आंब्याचं सीझन आलं नाही म्हणून, आंब्याचं सीझन असं तर आणखी मस्त वाटलं असं, त्यासाठी मी चिंच टाकते थोडं आंबटपणा येण्यासाठी. खोबरं घ्या, खोबरं ऑप्शन आहे, तुम्हाला जर खोबरं घ्यायचं असेल तर घ्या. मी रस्सा वाढवण्यासाठी थोडंसं नावाला खोबरं घेते. थोडीशी धणे, थोडीशी बडीशेप नुसती नावाला घ्यायची. आता हे वाटण आपण एकदा वाटून घेऊया व्यवस्थित. हे आता आपलं वाटण छानपैकी कलर आलेला आहे लालसर, बघा मस्त दिसतं ना कलर. आता इथे आपण टोप ठेवलं आपल्या फोडणीला, त्याच्यात आपण तेल ओतून घेऊया. वाटणात आपली जास्त लसूण घेतो आपण, त्यामुळे याच्यामध्ये अगदी थोडीशी घ्यायची. मी एकच घेतली, मोठी होती, त्याचे तुकडे केले तसे. थोडी लालसर झाली ना का आपण मेथी टाकून घेऊया. आपले लसूण पण झाली लालसर, आपण मेथी टाकली.
कढीपत्ता टाकूया. मेथी थोडीशी लालसर झाली तर कढीपत्ता टाकून देऊया. आता ही जी कोलबी, चिंगल्या बोला, कोलबी बोला, ही भेटत नाही शक्यतो. भरपूर दिवसांनी मला ही भेटलेली आहे. खाडीतली कोलबी आहे. आमच्या साईडला याला चिंगल्या बोलतात, तुमच्याकडे काय बोलत असतील, आता मुंबईच्या भाषेत आपली कोलंबी. आता झाकण ठेवून त्याच्या साली नाही काढायची आपल्याला, फक्त डोकं आणि शेपटी काढायची, साली बिलकुल नाही काढायची. आणि हिला खूप त्रास असतो साफ करायला, खूप म्हणजे खूप त्याचे केस केस असे असतात त्याच्यामध्ये, कलर बदलला ना ते. पूर्णपणे झाकण काढून घेते. पूर्णपणे कलर बदलला है ना, पूर्ण कलर बदलला त्याचा. खूप छान चवीला लागते. थोडंसं मी ते हातात तोप घेऊन हलवून घेते. हलवून घेतले तर हे काळं काळं दिसतं ना, हे मळ्याचा मासा आहे. हा मोठा मोठा कोलब्या आहे त्याच्यामध्ये. मी ते सुरुवात करताना बघा कशी केली तिला, फक्त वरचं डोकं आणि शेपूटच काढून घ्यायची त्याची. आता जे आपण वाटण केलं आहे ते याच्यात टाकून घेऊया. वाटण टाकून घेते. मसाला टाकून घेतलं आहे, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि दोन कोकमं आहेत ती टाकायची. थोडंसं याच्यात पाणी लागलं तर आपण टाकू शकतो. तर आता हलवत नाही बसायचं, ह्यातलं असंच हे करून आपण झाकण ठेवून द्यायचं बारीक गॅसवरती. 5 ते 7 मिनटांनी आपण झाकण उघडून बघूया. आता आपले 5 मिनटं होऊन गेले, झाकण काढलं आहे मी. हे बघा, कलरही छान आले. त्याच्यावरती आपण कोथिंबीर टाकूया. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. छान वाटतंय.